Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
रोटरी क्लब भद्रावती तर्फे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चंद्रपूरचे नवनियुक्त अध्यक्ष रविंद्र शिंदे यांचा विशेष सत्कार. ज्यांच्या कार्याची दखल खुद्द महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली असे सहकार क्षेत्रातील दिग्गज सहकार महर्षी, सहकार क्षेत्रातील चाणक्य रविंद्रजी शिंदे यांनी भल्याभल्या राजकीय प्रस्थापित नेत्यांना शह देत जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावर विराजमान झाले. यानिमित्त भद्रावती येथील सामाजिक क्षेत्रात आघाडीवर असणाऱ्या रोटरी क्लबतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी क्लबचे अध्यक्ष प्रवीण महाजन, उपाध्यक्ष सुधीर पारधी, सचिव विक्रांत बिसेन, कोषाध्यक्ष आनंद क्षीरसागर, किशोर खंडाळकर, डॉक्टर माला प्रेमचंद, सुनील पोटदुखे, वासुदेव ठाकरे, प्रकाश पिंपळकर आदी रोटरियन्स उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना त्यांनी बँकेच्या माध्यमातून शेतकरी, बेरोजगार, महिला आदींसाठी उपयुक्त योजना राबवू व रविंद्र शिंदे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अधिकाधिक लोककल्याणकारी कार्य करू असे आवर्जून स्पष्ट केले. 80% समाजकारण व 20% राजकारण हा वसा कायम ठेवण्याचा आपला संकल्प त्यांनी Updateइंडियाtv न्यूजशी बातचीत करताना व्यक्त केला. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
ज्यांना आपण सहकार क्षेत्रातील चाणक्य म्हणू शकतो आणि ज्यांच्या कार्याची दखल खुद्द या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे, असे सहकार महर्षी रवींद्रजी शिंदे आपल्या समेत आहे. सर्वप्रथम UpdateइंडियाTVमध्ये आपलं स्वागत आहे सर. आपल्याला मी विचारू इच्छितो की आपण सहकार क्षेत्रामधले दिग्गज आहात आणि CDC बँके, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून यापुढे आपली भूमिका काय राहील?
सर्वात पहिले माझी सहकार क्षेत्रात जी सुरुवात झाली, आदरणीय माझे मोठे बंधू स्वर्गीय संजय श्रीहरी जीवतोडे यांनी मला माझ्या घरी येऊन माझं सहकार क्षेत्रात नाव आणलं आणि त्याच्या संचालकपदी मला उभं केलं. अशोक भाऊ जीवतोडे असो. यानंतर मी 2001पासून या क्षेत्रामध्ये आहो आणि मी 2004मध्ये उपाध्यक्ष होतो या बँकेचा, 9मध्ये अध्यक्ष झालो, पुन्हा 12मध्ये अध्यक्ष झालो आणि आता 2025. सहकार क्षेत्रामध्ये असा पक्ष वगैरे काही नसतो. सहकार चळवळीतून ही एक आर्थिक जननी उभी केल्या जाते आणि या माध्यमातून शेतकरी, शेत बांधव, त्याचप्रमाणे छोटे मोठे रोजगार या जिल्ह्यामधील महिला बचत गट यांना आर्थिक सहाय्य करून या बँकेची उलाढाल आम्ही फार मोठी केली आहे. आज ही बँक पूर्ण तरतुदी जाता जवळजवळ 40 कोटीच्या जवळजवळ प्रॉफिटमध्ये आहे आणि ढोबळ नफाईचा 113 कोटीच्या जवळपास आहे आणि ही बँक आज 0% NPAमध्ये काम करत आहे. सतत या बँकेच्या माध्यमातून आम्ही आत्तापर्यंत 88,000 शेतकरी बांधवांना पीक कर्ज वाटलं आहे आणि MS बँकेकडून ड्रावल न उचलता स्वतःच्या ओन फंडातून आणि जवळजवळ 8 लक्ष खातेदार आहेत, त्यांनासुद्धा आम्ही असे 96,000च्या जवळपास आम्ही या बँकेला खातेदारांना कर्ज वाटप केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं ही बँक चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि यापुढेही ज्या ज्या काही राजकीय लोकांनी शेतकरी कल्याण निधी जे शेतकऱ्यांसाठी रोखली होती ती सुद्धा चालू करू. या निधीमध्ये वन्य प्राण्यांना हमला केला किंवा दुधाचे जनावर मरण पावले, बैल मरण पावले, आम्ही या कल्याण निधीमधून त्यांना एक मदत देतो. त्याचप्रमाणे त्या सोसायटीच्या मेंबरच्या घरी कोणी हार्ट पेशंट असेल, किडनी पेशंट असेल, त्यांच्या उपचारासाठी सुद्धा आम्ही मदत देत असतो. आणि ही पुन्हा स्कीम या येणाऱ्या मीटिंगमध्ये आम्ही चालू करू, कारण त्याच्यामध्ये अनेक राजकीय लोकांनी हस्तक्षेप केला, सर्व चौकशी झाल्या, क्लीन चिट त्याच्यात भेटली आणि महाराष्ट्रातली एकमेव ही बँक आहे की ही योजना चालवते आणि अशा अनेक योजना चालवून ही बँक पुन्हा आम्ही उदयास आणू आणि भरभराटीस नेऊ. आणि ही सध्या आज महाराष्ट्रातील दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावरची बँक आहे, पूर्व विदर्भातील पहिल्या क्रमांकावरची बँक आहे आणि बँक चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
अध्यक्षपत्र पदाचे हॅट्रिक मारणारे, सलग तिसऱ्यांदा अध्यक्ष झालेले रविंद्रजी शिंदे यांच्या रविंद्रजी शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट या माध्यमातून ते सामाजिक दायित्वाची भूमिका फार मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने निभावतात. तर ही सामाजिक दायित्वाची भूमिका आणि त्यांचं चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्याबद्दल त्यांना विचारलं की आणखी परत यापुढची भूमिका आणखी काय राहील?
माझी ट्रस्ट ही 2021मध्ये स्थापन झाली कोरोना काळामध्ये. मी सुरुवातीला कोरोनामध्ये जवळजवळ 6,500 लोक शासन मान्यतेने परवानगी घेऊन कोरोना सेंटर चालू केलं, औषधी, जेवण, पाणी, ऑक्सिजन सगळ्या काही गोष्टी दिल्या. त्यानंतर ज्यावेळेस मी कोरोनानंतर भागामध्ये फिरलो, अनेक लोक, अनेक शेतकरी दुःखी होते. मग आम्ही ट्रस्ट काढली आणि त्या ट्रस्टचे अध्यक्ष आमचे आसवले काका आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही आज सिंधुताई सपकाळ दत्तक योजनेमध्ये जवळजवळ 188 मुलं दत्तक घेऊन आमचं कार्य चालू आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या नावाने अनेक अभ्यासिका विविध याच्यामध्ये खेड्यामध्ये आम्ही सुरू केल्या आहे. मुलांना पुस्तकं वगैरे त्या अभ्यासिकेमध्ये ठेवलेले आहे. श्रद्धेय बाबा आमटे आरोग्य अभियान ही सर्वात दानदाती आमची योजना आहे. या योजनेमध्ये जेवढे पण पेशंट येतात आरोग्यविषयी वैद्यकीय, त्यांना पूर्णपणे आम्ही मदत करतो. आताच आपण मागे मुस्लिम समाजाच्या लहान मुलाला सुद्धा हार्टचं ऑपरेशन केलं, पण सुदैवाने तो त्याच्यात बरा झाला नाही, त्याचा दगावला गेला. असे अनेक लोक आहेत की त्यांना या योजनेत डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना ज्या गोरगरिबांना वकील नाही, कोर्टामध्ये भांडण्यासाठी त्याला वकील देतो आणि कायदेविषयक मार्गदर्शन चालवतो. मना पावडे साहेबांच्या नावाने योजना आहे. क्रीडा क्षेत्रात आम्ही संपूर्ण त्यांना मदत करतो. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या दिव्यांग योजना, अनेक सायकली वाटल्या, अनेक चष्मे वाटले, अशा अनेक APJ Abdul Kalam याच्यामध्ये तर आम्ही 3-4 PSI बनवले आहेत. त्यांना शिक्षणासाठी, राहण्यासाठी त्यांची बोर्डिंगची व्यवस्था आणि त्यांचा सत्कार जे प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी यांच्यासाठी केलं. आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी माझी योजना आहे सद्गुरू जगन्नाथ महाराज प्रबोधन योजना. या योजनेत अनेक ठिकाणी राष्ट्रसंतांचे पुतळे, थोर संतांचे पुतळे, त्यानंतर अनेक गोरगरिबांचे मुलं जे लग्नास पात्र झाले परंतु त्या शेतकऱ्यांपाशी पैसा नाही, असं स्वर्गीय मोरेश्वररावजी टेंभुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली ही योजना चालू केली आणि याच्यामध्ये अनेक लग्न आम्ही लावून देण्याचं काम करतो आहे आणि सतत हे आमचं कार्य सुरू आहे. आणि ही ट्रस्ट आहे, या ट्रस्टचे अध्यक्ष आमचे आसवले काका आहेत आणि त्या माध्यमातून ते दिवस रात्र मेहनत घेतात. मला ज्या ज्या गोष्टी सुचवतात ते त्यांना मी सांगतो, ते संपूर्ण ते कार्य पूर्णत्वास नेतात. अशा पद्धतीने ट्रस्टचे का हे आमचं अहोरात्र चालू आहे. आता नुकतीच आम्ही दोन मोठ्या ॲम्ब्युलन्ससुद्धा टाकण्याचा मानस आहे. वेळ पडली तर आम्ही वृद्ध आश्रमपासून सगळं या ट्रस्टच्या माध्यमातून चालू करण्याचं आमचं काम सुरू आहे.
तर असे होते हे रवींद्रजी शिंदे, सेवाव्रती, 80% समाजकारण आणि 20% राजकारणावरती भर देणारे आणि जनमानसामध्ये गोरगरिबामध्ये असे अनेक सारे उपक्रम राबवून गरिबांचं भलं होईल, मागासवर्गीयांना न्याय मिळेल, त्यांना आरोग्य कोणत्याही सुविधा असेल, असं जे सेवाव्रती काम करण्याचे साठी आपले रवींद्रजी शिंदे या ठिकाणी आहेत. Updateइंडियाtv न्यूज, जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणूसमारे. Thank you.